नमस्कार श्रोते हो, सोनेरी पान या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. श्रोते हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत अस्तित्व या कथेचा भाग चौथा. मागच्या भागात आपण वाचले, आत्याच्या बोलण्यामुळे मनाली नाराज होते, तर आत्याही मनालीच्या गाण्यामध्ये करिअर करणार या निर्णयावर नाक मुरडतात. आता पुढे. आकाशने सोडल्यावर मनालीने मागे देखील बघितले नाही. ती सरळ कार्यक्रमाच्या ठिकाणी गेली. तिची नजर तिथे तिच्या ग्रुपला शोधत होती. तेवढ्यात मागून मनाली असा एक ओळखीचा आवाज आला. मनालीने आवाजाच्या दिशेने बघितले तर समीर होता. ती त्याच्या दिशेने गेली. समीर सरगम ग्रुपमधील एक मेंबर. तो आणि मनाली त्या ग्रुपमधील मेन गायक होते. समीर हा मनालीचा भाऊ राकेशचा सुद्धा मित्र होता. निशा आणि रवी हे दोघेही गायक होते. बाकीचे वाद्य वाजवणारे 4-5 जण. राकेशलाही गिटार वाजवायला आवडायची, त्यामुळे तोही या ग्रुपचा एक भाग झाला होता. असे एकूण 10-12 जणांचा ग्रुप होता. घडलेल्या प्रकारामुळे मनाली नाराज होती ते तिच्या चेहऱ्यावरून स्पष्ट जाणवत होते. निशा आणि समीरच्या ते लक्षात आले. काय आज गाण्याचे टेन्शन आले आहे का तुला? समीरने विचारले. नाही रे, मनालीने एवढेच उत्तर दिले. मग तुझा चेहरा का असा पडलाय? आकाश काही म्हणाला का? निशा म्हणाली. नाही ग, काही नाही झाले. चल सगळे सेट झाले का बघू. आणि समीर, तू तुझा मित्र कधी येणार आहे? जरा फोन कर त्याला. काही गरज नाहीये, मी इथे आहे. राकेश तिथे आला होता. चला मग तयारी सुरू करूयात. थोड्याच वेळात कार्यक्रम सुरू झाला. इकडे आकाश घरी पोहोचला. शालिनीताई किचनमध्ये होत्या आणि आत्या हॉलमध्ये बसल्या होत्या. आकाशला आलेले बघून शालिनीताई म्हणाल्या, बघितले ना ताईसाहेब, आत्ताच सांगितलेली गोष्ट ऐकली नाही तर उद्या लग्न झाल्यावर काय होणार? काय होणार आई, उगीचच काहीही बोलू नकोस. बघितलं, आत्ताच बायकोची बाजू घेतोय. बाजू बिजू काही घेत नाही. खरं तर माझंच चुकलं. मी तिला रात्रीच कॉल करायला पाहिजे होता, म्हणजे तिने तिचा प्रोग्राम कॅन्सल केला असता. वेळेवर ते जमणार नव्हते. आकाश आत्या आणि आईला समजवण्याचा प्रयत्न करत होता.
अरे आत्ताचे ठीक आहे, पण तू ऐकलं ना ती काय म्हणाली? मी गाण्यात करिअर करणार. त्याचे काय? एवढा वेळ शांत बसलेल्या मंजिरीताई म्हणाल्या, आत्या, लग्नानंतर ज्यांचे करिअर एकदम सेट झाले आहे अशा लेडीजला सुद्धा घरी बसलेले मी बघितले आहे. इथे तर अजून सुरूच नाही, तर काय घेऊन बसलीस तू? आकाशचे हे बोलणे ऐकून शालिनीताई हात झटकत, घ्या आता काय बोलणार, असे म्हणून किचनमध्ये गेल्या. मंजिरीताई आणि आकाश एकमेकांकडे बघत होते. जणू काही ते डोळ्यांनीच एकमेकांशी बोलत होते. यानंतर आत्याने आकाशकडे बघत आश्वासक पद्धतीने मान हलवली आणि म्हणाल्या, जा तू आराम कर, जेवायला झाले का तुला बोलावते. आकाश आपल्या रूममध्ये गेला. सरगम ग्रुपचा परफॉर्मन्स छान झाला होता. त्यांना बरेच जण ओळखू लागले होते. सगळ्यांमध्ये मनालीचा गोड आवाज सगळ्यांच्या हृदयाचा ठाव घेत होता. पण आज मनाली मात्र चांगल्या परफॉर्मन्सनंतरही खुश नव्हती. ग्रुपमधील सगळे मस्ती करत होते, पण मनाली मात्र शांत होती. तिची ही शांतता समीर आणि राकेशच्या लक्षात आली. दोघांनी एकमेकांकडे पाहिले आणि समीर राकेशला म्हणाला, ही त्या आकाशच्या घरी जाऊन आल्यापासून शांतच आहे. तो काही म्हणाला असेल का? Don't know, घरी जाऊनच बोलतो, असे म्हणून त्याने मनालीला आवाज दिला. मनू, निघायचे? हो, मानसी म्हणाली. घरी पोहोचल्यावरही मनू शांतच होती. दिलीपराव तिला कार्यक्रमाविषयी विचारत होते. एरवी अति उत्साहात सांगणारी मनाली आज शांत होती. राकेशने डोळ्यांनीच आईला खुणावले. कांचनताईंच्या लक्षात आले. त्यांनी सरळ विषयालाच हात घातला. मनू, काय झालं? तू आकाशच्या घरी त्याला भेटायला गेली होतीस, तिथे काही झाले आहे का? हे ऐकून एवढा वेळ मनातच कुढणारी मनाली आईच्या गळ्यात पडून रडू लागली. अगं काय झाले सांग तरी, तुला कोणी काही म्हणाले का तिथे? आत्ता फोन लावतो त्या आकाशला, राकेश चिडून म्हणाला. अरे थांब जरा थोडं, आधी तिला तर बोलू दे, दिलीपराव म्हणाले. मनालीने डोळे पुसत घडलेला प्रकार सांगितला.
अगं एवढंच ना, आणि तसंही त्याच्या आत्यानेही विचारले. त्यांना गाण्याचा प्रॉब्लेम असू शकतो, पण त्या कुठे राहणार आहे इथे? लग्नानंतर जातील त्यांच्या घरी. दिलीपराव मनालीला समजावत म्हणाले. नाही बाबा, यावर आकाशही स्पष्टपणे बोलला नाही. त्याने विषय बदलला. मनालीने आपले म्हणणे स्पष्ट केले. ठीक आहे मग, आपण उद्याच त्याला भेटून स्पष्ट विचारू याबद्दल, राकेश म्हणाला. राकेश, या गोष्टी चिडून बोलायच्या नसतात. कायम मनामध्ये राग राहून जातो यामुळे, कांचनताई म्हणाल्या. बाबा, मला वाटतं आपण घाई केली होकार द्यायला, मनाली हुंदका देत म्हणाली. मग तुला नाही करायचे का लग्न? मी माधवरावांशी बोलू का तसे? क्रमशः. काय असेल मनालीचा निर्णय? ती लग्नाला नकार देईल का? वाचू पुढील भागात. पुन्हा भेटूया अस्तित्व या कथेच्या पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.